तर मित्रांनो, ब्लॉग टू मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज दिवस आहे दुसरा पदयात्रेचा आणि आम्ही सकाळी लवकर जांभूलपाड्याशी आंघोळ धुतली आणि आता वाजले चार आणि आता आम्ही निघणार डोंगरात जायला. तर भेटूया डोंगरात आणि तिथं काय काय मजा करतो, फळं खातो, सर्व काही दाखवणार आहोत. तर चला जाऊयात. तर मित्रांनो, आता जांभूलपाड्यातनं निघत आहोत आम्ही आणि आता सरळ डायरेक्ट थेट डोंगरात जाऊ. तर का तर मित्रांनो, आता नाश्ता करायला थांबलेलो आहे. मग इथनं डायरेक्ट डोंगरवाट चालू होणार आहे. तर मित्रांनो, नाश्ता करायला थांबलोय. कसा वाटतंय नाश्ता?
हे बघ, पाय आधी बघा, त्याच्यानंतर नाश्ता
ए किती खातंय? तिसरी प्लेट खातंय, तिसरी.
एवढं डोंगरात आणायचे.
गबन हा बघ, नुसता जेवतोय ना रे दा. काय बोलतोय? तर फायनल मित्रांनो, आता डोंगर चालू झालाय, पाहू शकता. तर मित्रांनो बघा, पूर्ण आता जंगल चालू झालेलं आहे मित्रांनो. तर रास माझ्या येणार आहे पुढं. आत्ताशी स्टार्ट केलाय आणि पाठी फंटर आहे. तर चला जाऊयात पुढं. तर मित्रांनो पाहू शकता डोंगरातला प्रवास कसला सुंदर आहे.
आपला प्रवास डोंगरातला.
आणि हा बघा सूर्य पण मस्त एकदम. आणि दिवेश मोरे काय बोलणार तू?
काय नाही, आता बघू आता पुढं काय होते हालत. आता तर सध्या चालू झालाय आपला हा डोंगरातला प्रवास. अजून आता बोलते सात डोंगर मध्ये पार करायचं आहे, ते जामच मोठं आहेत. बघू दे आता चालेल का नाही आईच्या कृपेने, पण चालणार शंभर टक्के.
ठीक आहे, चला तर पुढच्या वाटेला जाऊया. आता आत्ताशी एक डोंगर पार केलाय, अजून सहा डोंगर आहेत पार करायचे. आणि पालखी बघा आपली आहे.
धरण हा धरण कोसळला तर पुरे वाहून जाईल सगळं.
ए अजिबात बसून नाही दिला त्याला, अजिबात नाही बसूनच नाही दिला. चाल
मुरली म्हणतो धरण धरण कोणतं
आमच्या समोर होता तो चालू. ए जग्या, ए जग्या, तू तो साऊथ मधला. तर मला कसं वाटतंय जंगल सफारी?
जंगल सफारी असा आलं भर दुपारी, पण जाम भारी.
अमेझॉनच्या जंगलातला फील येतो, एकदम शांत थंड.
पण एक गोष्ट, इथं मच्छर विच्छर काय नाही.
तर मित्रांनो, आता भला मोठा डोंगर आम्ही पार केला आणि आता सात डोंगर पार करून आम्ही पोचू आमच्या टप्प्यावर. तर पार्थ, कसं वाटतंय तुला?
वास लागले वास. अरे फर्स्ट टाइम आहे, मला वाटलं नव्हतं एवढं चालेल.
तर मित्रांनो, तुम्ही तर तुम्ही तर बघितलं असेल आमची हालत काय झाली, पण आई माऊलीच्या कृपेने आम्ही एवढा आलोय.
स्वतःला अपेक्षा नव्हती, आईने एवढा आणलाय.
फक्त आई माऊलीचं मुखात नाव घेऊन पुढं एक पाऊल पाऊल टाकत राहायचंय. आणि पाय मला कसं वाटतंय?
गरम गरम.
चल जाऊ चल. तर मित्रांनो, तुम्ही माझा हाल बघितलाच असाल आणि आता शेवटी आम्ही पोचलेलो आहे आमच्या टप्प्यावर, जिथे आम्ही जेवण करतो. मग जेवण झाल्यावर आराम केला की दुपारी आम्ही भैरीनाथ देवाच्या पालखीला निघणार आहोत. सो डायरेक्ट आता तिथे भेट, चला. तर मित्रांनो, आपण जिथे जेवण करायला थांबलो होतो तिथे जेवण करून आता आपण प्रॉपर लोणावळामध्ये आलेलो आहे आणि आपण थोड्या वेळातच वेर वेरेगाव गाठूयात आणि डायरेक्ट भैरीदेवाच्या पालखीला जाऊयात. तर चला जाऊयात. क्या मिरवती गरती बाई पालू क्या जय श्री राम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय जय श्री राम, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. तर मित्रांनो, आता आम्ही स्पॉटवर आमच्या पोचलेलो आहे आणि आता इथं आमची वस्ती आहे, पाहू शकता तुम्ही. आणि संध्याकाळी भैरीदेवाची पालखी आहे, तर आता डायरेक्ट पालखीला भेटूया. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय भैरी देवाच्या पालखीला. तर मित्रांनो, फुल मजा करणार आहोत. ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आणि प्रेम काय बोलशील, फुल मजा करशील काय?
शंभर टक्के फुल मजा कशी म्हणून आमचे मॅडम लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करा, म्हणजे जरा पुढं जाऊ दे भावाला.
तर चला जाऊयात पालखीला सर.
मित्र, आम्ही आता माहेरघरला आलेलो आहोत. आता फुल एन्जॉय करणार आणि ही एन्जॉय तुम्ही आमच्या सोबत सुद्धा करा.
चला चला चला, पटापट पटापट.
त्यांना विनंती की आपण मंदिराच्या बाहेर लगेच जायचंय. पोलीस प्रशासनाला विनंती की आपण मंदिरामध्ये यायचं.
ऐशी देवाच्या राशी बहिरी देवाचे दाराशी, तैशी फुलानी सजविली माझी बहिरी देवाची पालखी. माझे देवाची पालखी निघाली, लोक जमलाय बघावल. माझ देवाची पालखी निघाली, लोक जमलाय बघावला. देवाला वाजत हानाला.
तर मित्रांनो, आता पालखी विलकी झाली सर्व नाचून बिचून, आता आम्ही जेवायला जाणार, मग झोपणार. आता नेक्स्ट पार्ट तुम्ही उद्या बघा, थर्ड पार्ट एकविरेचा.
जास्त किलोमीटर नाही आहे, थोडंसंच आहे. आणि जी मजा केली ती तुम्ही बघितलेच असाल.
फुल राडा.
तर फुल सपोर्ट करा आणि लय मजा करा. खा पिया सुखी राहा, आम्हाला सुखी ठेवा, सबस्क्राईब करा. चला.